गोकुळाष्टमीचे औचित्य साधून टाकरखेडा शंभू येथील गावातील श्रीराम प्राथमिक शाळेच्या वतीने मोठ्या उत्साहात प्रभात फेरी काढून गावकऱ्यांना सुंदर संदेश दिला. प्रभात फेरीत विद्यार्थी राधाकृष्ण व पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले. या दरम्यान अनेक सहभागी विद्यार्थ्यांनी कृष्णरूप सज्जा नृत्य व गणेश वंदना नृत्य सादर केले. विद्यार्थ्यांनी दहीहंडी फोडून नागरिकांना गोपाल काला वाटप कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
टाकरखेडा_शंभू येथील श्रीराम प्राथमिक शाळा येथे दरवर्षीप्रमाणे गोकुळाष्टमीचे औचित्य साधून दहीहंडीचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला श्रीराम शिक्षण संस्था अध्यक्ष drnilambarideshmukh, vishaldeshmukh, pradeepdeshmukh, टाकरखेडा येथील ग्रामस्थ मंडळी यांची उपस्थिती होती. सर्वप्रथम शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढली. या प्रभात फेरीमध्ये सर्व विद्यार्थी राधा कृष्ण व पारंपरिक महाराष्ट्रीयन वेशभूषेत नटून होते. विद्यार्थी टाळ मृदुंग लेझिमच्या आवाजामध्ये राधाकृष्ण व गवळणी यांनी प्रभात फेरीमध्ये उत्साहात सहभाग घेतला. त्यानंतर शाळेच्या प्रांगणात विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी कृष्णरूप सज्जा नृत्य व गणेश वंदना नृत्य सादर केलेत. शाळेतील पस्तीस विद्यार्थी कृष्णरूपामध्ये सहभागी झाले होते. त्यापैकी त्यामधून दहीहंडी फोडण्याकरिता कृष्ण वेशभूषेतील विद्यार्थ्यांची drnilambarideshmukh यांच्या शुभ हस्ते ईश्वर चिठ्ठीद्वारे विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. यामध्ये यश गजानन मेश्राम या विद्यार्थ्याला दहीहंडी फोडण्याचा मान मिळाला. सर्व कृष्णरूप वेशभूषेतील विद्यार्थ्यांनी दहीहंडी फोडून कार्यक्रम साजरा केला. या कार्यक्रमाला मुख्याध्यापक प्रवीण पाटील, शिक्षक अतुल खांदे, प्रमोद विघे, प्रशांत देशमुख, रेखा खटाळे, प्रतीक्षा बोंडे, अश्विनी दिलेंडीकर हे शिक्षक वृंद उपस्थित होते.